नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण शंकरपाळ्यांची रेसिपी बघणार आहोत. या अगोदरही मी खारे, गोड आणि गुळाचे असे बरेच प्रकारचे शंकरपाळे रेसिपी शेअर केलेले आहे आणि त्यांना तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आशा करते की या व्हिडिओला देखील तुम्ही असाच छान प्रतिसाद द्याल. तर आजची ही शंकरपाळी अगदी बिस्किटपेक्षाही मस्त खुसखुशीत अशी होणार आहे. अगदी तोडली की तुम्ही बघू शकता आतमध्ये टेक्स्चर अगदी मस्त बिस्किटपेक्षाही मस्त खुसखुशीत असं आहे आणि चवीला खूप अप्रतिम आहे आणि बनवायला खूपच सोपे आहे. तर ही मस्त खूप सारे लेअरवाली ही शंकरपाळी कशी बनवायची चला तर बघूया. तर ही शंकरपाळी आज आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत, त्यामुळे काही टेन्शन नाही, हेल्दी आहे. तर इथे मी घरातीलच एक वाटी घेतली आणि त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी इतकी पिठी साखर टाकून घेतली आहे. आता यामध्ये बिस्किटसारखी खुसखुशीत होण्यासाठी सिक्रेट इन्ग्रेडियंट तो म्हणजे बेकिंग पावडर. अगदी हाफ टीस्पून इतकी बेकिंग पावडर घ्यायची, अगदी चांगल्या प्रतीची बेकिंग पावडर वापरायची, म्हणजे आपली शंकरपाळी अगदी छान मस्त खुसखुशीत आणि मस्त फुललेली होतात. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाफ टीस्पून म्हणजे हाफ टीस्पूनच घालायची, जास्त घातल्यास शंकरपाळी विरघळू शकता. साखरेचं प्रमाणही अगदी प्रमाणात आहे, योग्य आहे, त्यामुळे जे प्रमाण सांगितलं त्याचप्रमाणे घ्या. आता 4 टेबलस्पून इतकं तूप टाकून घेतलं आहे. तूप देखील रूम टेम्परेचरचं मेल्ट झालेलं घ्यायचं, कोमट गरम कसंही घ्यायचं नाही, तर हे नॉर्मलच तूप आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ, पिठाला पूर्णपणे चोळून घेऊ. तूप देखील 4 टेबलस्पून घ्यायचं आणि किंवा पाव वाटी इतकं तूप घ्यायचं. तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. शंकरपाळी छान खुसखुशीत होतात, तुपाने आणखीन खुसखुशीत होतात, त्यामुळे घेतलं आहे. आता दुसरीकडे गॅसवरती मी थोडं पाणी कोमट होण्यासाठी ठेवलं होतं. बोट बुडेल इतपत कोमट करून घ्यायचं आणि या कोमट पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये साखर टाकलेली आहे, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं आहे, कारण पाण्यामुळे साखरेला आणखी पाणी सुटतं आणि आपलं पीठ सैलसर होऊ शकतं. आपल्याला घट्टसर अशी कणिक मळायची आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करायचं. अगदी सोपी पद्धत आहे. पिठामध्ये फक्त पिठी साखर, बेकिंग पावडर मिसळायची आणि पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आता हे अगदी पटकन हा घट्टसर असा गोळा तयार करून झाला आहे. खूप जास्त मळायचा नाही, अगदी फक्त बाइंड करून घ्यायचा आणि लगेच याची शंकरपाळी बनवायला घ्यायची आहे, नाहीतर हे पीठ आणखीन घट्ट होत जातं. तर आता याचे मी 4 समान भागामध्ये डिवाइड करून घेतलं आहे, 4 गोळे करून घेतले आहे, म्हणजे आपल्याला याची मोठी चपाती लाटता येईल आणि शंकरपाळे कट करून घेता येतील. तर असे हे 4 भागामध्ये मी डिवाइड केलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ थोडं ड्राय वाटत आहे, खूप घट्ट आहे, खूप जास्त पाण्याचा वापर मी इथे केलेला नाही आहे, त्यामुळे तर आता यातील एक गोळा घेऊ, बाकी साईडला ठेवून देऊ आणि इथे मी प्लॅटफॉर्म स्वच्छ करून घेतला होता. आता यावरतीच हे लाटून घेणार आहे. तर आता मोठ्या लाटण्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं जाडसर याची मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्हाला साईडने याच्या कडा चिरलेल्या दिसत असतील, म्हणजे क्रॅक जातात, पण काही हरकत नाही, आपण साईडचा भाग कट करून टाकायचा. आणि शक्य झाल्यास ही चपाती ही स्क्वेअर शेपमध्येच लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता थोडी जाडसरच लाटली आहे. आणि आता तुम्हाला हव्या असतील तर याच्या कडा कट करून घ्या किंवा असेच शंकरपाळे कट करा, दिसायला छान दिसतात, त्यामुळे मी याच्या दोन्ही साईडच्या कडा कट करून घेत आहे. तुम्ही अशा देखील ठेवू शकता. आता ही साईड आपण काढून घेऊ, वरचा आणि खालचा भाग देखील कट करू शकता, मी तसाच ठेवला आहे. आणि ज्या शेपमध्ये तुम्हाला आवडत असेल त्या शेपमध्ये ही शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. मी यांना डायमंड शेप दिला आहे. स्क्वेअर शेपमध्ये देखील तुम्ही हे कट करू शकता किंवा ट्रायंगल शेपमध्ये किंवा गोल शेपची बिस्किटांप्रमाणे देखील याला आकार देऊ शकता. तर आता हे जे कडेचे जे छोटे छोटे कतरण आहे ते काढून घ्यायचे, दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि बाकी सगळी शंकरपाळी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची, म्हणजे तळायला आपल्याला सोपी पडतील. तर आता इथे सर्व शंकरपाळी काढून झाली आहे. तेलही गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल देखील हलकं गरम झालं आहे. आता या हलक्या गरम तेलामध्येच ही शंकरपाळी एक एक करून टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तेल अगदी हलकं गरम आहे, खूप जास्त गरम करायचं नाही आणि कडकडीत देखील करायचं नाही. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि सगळी शंकरपाळी यामध्ये टाकून घ्यायची आहे. अगदी हलकं तापलेलं आहे, त्यामुळे अगदी हळूहळू ही शंकरपाळी तळून वरती येतात, हळूहळू फुलल्या जातात. याला लगेच चमचा किंवा झारा लावायचा नाही. वरती आल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हळूहळू ही शंकरपाळी अशी खालीवर करून घ्यायची किंवा फिरवून घ्यायची आहे. खूप जास्त हलवायचं नाही. आता थोडीशी सेट झाल्यासारखी वाटली की चमच्याने उलटपलट करून घ्यायची, लगेच झारा लावायचा नाही. चमच्याने केल्याने अगदी आल्हाद ही इकडून तिकडे होतात आणि सगळीकडनं छान इव्हनली तळल्या जातात. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम ही आता मध्यम आहे आणि मध्यम गॅसवरती ही छान बदामी रंगावरती तळून घ्यायची आहे. थोडीशी खरपूस झाल्यासारखी वाटली की ही आता आपण तेलातनं काढून घेऊ. झाऱ्याच्या साहाय्याने तेल निथळून घ्यायचं आणि ही शंकरपाळी तेलातनं काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक शंकरपाळ्याला मस्त अशी पुढं सुटली आहे, छान लेअर पडले आहे, अगदी मस्त दिसतानाच खुसखुशीत दिसत आहे. छान थोड्याशा गोल्डन रंगावरती मी ही तळून घेतली आहे. खूप जास्त डार्क रंगावर तळायची नाही, कारण नंतरही याची कुकिंग प्रोसेस चालू असते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त छान फुलल्या गेली आहे आपली शंकरपाळी, अगदी बिस्किटासारखी दिसत आहे. तर याच पद्धतीने गॅसची फ्लेम पुन्हा लो करून मी आणखी दुसरी देखील शंकरपाळी तळून घेतली आहे. एक बॅच अजून तळत आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त झाली आहे. प्रत्येक शंकरपाळी फुलून छान लेअर सुटल्या आहे.
जे प्रमाण सांगितलं आहे त्याच प्रमाणामध्ये पीठ मळून घ्यायचं. बेकिंग पावडर देखील तितकी वापरायची, म्हणजे अगदी अशीच मस्त शंकरपाळी तयार होता आणि चवीला इतकी अप्रतिम लागता. एकदा तुम्ही बनवाल तर तुम्हाला समजेल. तर कमेंट करून नक्की सांगा बनवली की नाही आणि कशी झाली, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि बाकीचे शंकरपाळ्यांचे व्हिडिओ देखील जर बघितले नसतील तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वरती आय बटनवर आणि व्हिडिओच्या शेवटी देखील दिलेली आहे. एका लिंकवर क्लिक करून तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच चॅनलला subscribe करा.